नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलवरती मी रेश्मा गोळे तुमचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, शब्दांच्या जाती, शब्दांच्या जातीमधील नाम, सर्वनाम, विकारी, अविकारी हे सर्व प्रकार आपण मागील लेक्चरमध्ये कव्हर केले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण विशेषण पाहणार आहोत. मागील lecture तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पाहून घ्या. मग विशेषण, विशेषण म्हणजे काय? मग विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दास काय म्हणतात तर विशेषण असे म्हणतात. ही देखील व्याख्या तुम्ही पाठ करून ठेवा. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दास काय म्हणतात? विशेषण असे म्हणतात. मग उदाहरणार्थ उदाहरण घेऊन पाहूया आपण. आंबट बोरे, आंबट बोरे, हुशार मुले, सुंदर चित्र. मग व्याख्या काय आहे? नामाबद्दल विशेष माहिती. मग अगोदर आपल्याला काय ओळखता आलं पाहिजे तर नाम ओळखता आलं पाहिजे वाक्यातील. मग अगोदर आपण नाम ओळखूया. बोरे, मुले आणि चित्र हे काय आहेत तर नाम आहेत. आणि याच्याबद्दल माहिती सांगून काहीतरी त्याचा गुण सांगून किंवा काहीतरी त्याची माहिती सांगून त्याची व्याप्ती काय केली आहे? मर्यादित केली गेली आहे. याचे देखील उपप्रकार आहेत. ह्याचे विशेषणाचे सॉरी विशेषणाचे उपप्रकार तीन आहेत. मग ते गुण, संख्या आणि सार्वनामिक. मग याच्या पुढे प्रकार प्रकारामध्ये विभागणी केली गेलेली आहे. परंतु आता आपण हेच पाहायचं आहे की एक विशेषण ओळखता आलं पाहिजे आपल्याला. मग नाम आणि विशेषण. मग नामाबद्दल काय विशेष माहिती सांगितली आहे? आंबट बोरे, मुले कसे आहेत? हुशार मुले. चित्र कसे आहे? सुंदर चित्र. मग हे काय झाले? विशेषण. आंबट बोरे, आंबट हे काय झालं? विशेषण झालं. हुशार हे काय झालं? मुलांबद्दलच विशेषण, विशेष माहिती सांगणार विकारी शब्द झाला. चित्र कसं आहे? सुंदर. मग सुंदर हे काय आहे तर एक विशेषण आहे. मग हे नामाची व्याप्ती काय करतं? मर्यादित करतं. मग विशेषणाचे उपप्रकार, विशेषणाचे उपप्रकार किती आहेत? मग तीन आहेत. मग पहिला कोणता आहे? गुणविशेषण. गुण विशेषण. नावातून सुद्धा याच्या व्याख्या लक्षात ठेवता येतात. बघा, गुण, काहीतरी गुण सांगितला गेलेला असेल याला आपण गुणविशेषण असे म्हणतो. गुणविशेषण, संख्या विशेषण, संख्या विशेषण. आणि तिसरा आहे सार्वनामिक विशेषण. सार्वनामिक विशेषण. हे काय आहेत तर विशेषणाचे तीन उपप्रकार आहेत. याचे देखील उपप्रकार पडतात, ते आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये कव्हर करणार आहोत. त्याच्याबद्दल भाग गुणविशेषण, संख्या विशेषण आणि त्याचे पडलेले उपप्रकार हे आपण कव्हर करणार आहोत. परंतु तुम्हाला विशेषण हे समजलं का आणि ते कसं ओळखायचं हे देखील समजलं का? समजलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
मी केला.